आज कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने दोन्ही आघाडीचे नेते श्री सुधाकर भाऊ घारे व नितीनदादा सावंत यांच्या सहकार्याने आज मला स्वीकृत पद मिळालं आणि त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. त्याचप्रमाणे कर्जतमधील सर्व व्यापारी, सर्व हितचिंतक, सर्व माझे मित्रमंडळी, पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि या सगळ्यांनी मिळून मला आज या स्वीकृत पदावर बसवलेलं आहे, म्हणून मी त्यांचं पहिलं ऋण व्यक्त करतो. सामाजिक काम करत असताना माझ्या जीवनामधला हा पहिलाच योग आहे, कारण मी बत्तीस वर्षापूर्वी या सार्वत्रिक कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे राहिलो होतो. केवळ थोडक्या मताने मी पडलो. त्यानंतर मी निर्णय घेतला होता की राजकारणात उभं राहायचं नाही म्हणून, परंतु आज हा मान हा राजाभाऊ कोठारींचा नसून आमच्या तमाम कर्जतकरांच्या, कर्जत नगर परिषदेच्या सर्व नागरिकांचा, सर्व व्यापाऱ्यांचा, सर्व आप्तेष्ट मित्रमंडळीचा आहे. हा एक माझा, मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उभं आहे, म्हणून मी सर्व व्यापारी बंधूंचे, सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी मानतो की असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. माझी कारकिर्दी ही योग्य पद्धतीचे सामाजिक प्रश्न मांडण्यामध्ये निश्चित असणार आहे आणि आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा मला खूप उचलून धरलं आहे. माझ्या प्रत्येक रक्तदानाच्या असो, सत्काराच्या बातम्या असो, आपल्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जातो आहोत, म्हणून आपल्या सर्व पत्रकारांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि असंच प्रेम माझ्यावर राहू द्या एवढं बोलतो.